ले मी किती दुरून पायपीट करून आलो, पण तुले जरासं मा काही वाटून नाही राहिलं ना. चहाचं इच्छून राहिली ना पाण्याचं इच्छून राहिली, काय तुम्ही नाश्ता केला की जेवण केलं, काहीच नाही, कोण्या गोष्टीचं नाही.
तर खायला नाही बापा, पाणी प्यायले नाही. हा मडकं तरी दिसून राहिलं का तुम्हाला अटी की तुम्हाला पाणी घेणे विचारू मी तर अशी माझी बुरी अवस्था आहे अटी काय सांगू बापा तुम्हाला.
सवय आणि हिसकी घ्यायची, सुखातली गाण दुखात घालायची. माझ्यासोबत राहत होती कशी राहत होती तू, हा, राजासारखी राणीसारखी जगत होती तू. पण तुले नवई आई हा पाहिजे काय तो पाहिजे काय, अलग अलग चवा पाहिजेत ना तुले. घे मग आता हिसके. हा खयाल नाही म्हणते.
तर नाही ना बापा, आता माई बी काही मजबुरी असेल की नाही. मला का राहणे वाटत का तुमच्यासोबत? हा? राहणे वाटत का? अदलोक राहिलीस की नाही मी तुमच्यासोबत? पण आता माझी मजबुरी होती काही.
काय मजबुरी होती माझ्यानं भागलं नाही तुझ्या, म्हणून तुला दुसरा पाहिजे होता. हो एक झाला की एक, एक झाला की एक. हम्म तुला सवय लागेल आणि बाहेर घर फिरायची. हा, कमले तू लय चावट धंदे करता पण. हा तू लय बावनास. हा हवं हा आगी तो निघली फपाड्यात येऊन पडली, काही फायदा झाला काय? मा घरी होती तर नाही नाही म्हणे मला गादीच पाहिजे, पलंगच पाहिजे, झपेले संडासाच हागेला जाईन म्हणे मी. हं म्हणा टिपाय हे पाय ना बसायला सुधी जागा, इकून तिकून फुफूट कुठे कुठात हं, या वाडग्यात येऊन पडली. हे
भोगाच बाबा ते आता नशिबात आहे ते तर भोगाच लागेल. आता मागच्या जन्मात काहीतरी पाप केलं असेल आपण, ते भोगा लागून राहिलं आता.
ते भोगन फोक हातानं अगोपणा हा शिल्लकपणा आहे तुझ्या अंगात भरेल. हा चांगलं चालू होतं आपलं चलडोल. हा नाही तुला पटलं नाही, रातोरात फरार झाली ते. हा दुसरा पाहिला तिनं, पाहून काय फायदा झाला का तुझ्या? हं? त्या वाडग्यात येऊन पडली ना, पाठवू दे जरासं तुले.
हो ना बापा, आता मला खाजच लय होती, आता केला मी ना आगाऊपणा, झाली माझ्या चुकी. आता तुम्ही आले की नाही मला भेटायले तर मला खूपच चांगलं वाटून राहिलं बापा, बरं वाटून राहिलं. मला तर वाटलंच नव्हतं की तुम्ही येसाल म्हणून, पण आले तुम्ही मला पायात पायात. खूप जीव आहे पण तुमचा मायाच्यात आहे की नाही?
जीव तर लय तू यात, मरते दम तक मी सोडत नाही, पण तुनं तुनं मला सोडलं ना त्याचं का तू बार बापी आहेस ना. हा झाला की तो, तो झाला की तो, हा सारा खरकटा माल असतो. हा हं? मला धरून सोडून सोडून जातं आणि वरून म्हणतं तुम्ही आले तर मला आनंद झाला, खुश झाली, चांगलं वाटलं. हं? का पुरतं का ना पुरतं?
नाही ना बापा, आता काय सांगू तुम्हाला, झाली माझ्यानं गलती. आता आता भुजला पापडही नाही फुटत ना माझ्यानं.
मग मला अंदर गिंदर नाही की नाही, बाहेरच बसवतो बाजीवर. हा चाललं अंदर बसून अंदर गप्पा मारू ना. हा अटीच बसेला हवा आलो तापासून उन्हा ताना दिला मी अटी.
बापा हे गाव बताल आहे ना, आणि तुम्ही काय अंदर अंदर करून राहिले? हा लोक पाहतील की नाही तर नाव ठेवतील आपल्याला, म्हणून कसं माझी जीव भेते बापा.
अ, मी असल्या तुला काय भ्या लागते कमली, तू एवढी काऊन भिवून राहिली? हा आपलं लायसन फाटेल आहे ना, तू काय एवढी भेत? हा तू काल भिवून राहिली, मी आहे ना, टेन्शन नको घेतो.
नाही ना बापा, या गावात सगळे वासाळे लोक आहेत, कोण कुठून वास घेत ये सांगताच येत नाही.
हा आजी, हा बुडा कोण आहे?
पाव पाव या गावात किती वासाळे लोक आहेत, आलाय की नाही वास घेत घेत काही खरंच नाही ना ती. अरे काय म्हणता
नाही आजी, हे रस्त्याने जात होता, हा बुडा दिसला मले, म्हटलं बा हा बुडा कोणच आहे बा आपल्या वाड्याचे, म्हणून विचार आलो तुले.
बाबा आहे ना रे बापा, दुसरं कोणी नाही.
आबान फाबा या बुढीचं आणि या बुड्याचं काहीतरी चालू आहे, झांगड आहे काहीतरी नक्कीच. हा आता आबान फाबा अशा नाटके बोलत होते काय? बापाला पहिले खबर द्या लागेल मले. त्या बुढीनं आपलं वाळगं रंगून राहिलं, मा बापाला पहिले सांगा लागेल आता.
अरे बाबू घरी जाय ना बापा, एवढ्या उन्हात काले फिरून राहिला तू इकडे तिकडे, ऊन लागीन ना. हा जाय होय घरी.
हो आजी हो. ते म्हणते घरीच आहे, मग इकडे यायची शाळा चालू विठ्ठल नामाची. थांब आता मा बापाला पाठवतो मी. हा अशी शाळा भरत जातो मी इथं इकडे पाहतो ना.
पण त्या छटाक छटाक भरपूर येईल भेट राहतो तू हे सगळं येतच राहते, काय समजते काही समजत नाही. हेमाडे पोरे आहे ते. हां चाल ना मग लवकर कचकनी. हा चाल लवकर
हेमाडे म्हणता बापा तुम्ही, हेमाडे करता करता नाही लय हुशार पोरात ते या गावातले. हा हे गावात लय चाला काय बापा, काय सांगू तुम्हाला. चला अंदर, कसं लवकर येऊ पण बाहेर. हा सांगून देऊ राहिली बापा, अजून कोणी येईन मग.
लवकर चाल बाबा कमले, लवकर चाल ले. पण लय दिवसाचं मला स्वप्न भेटलो माय, आता भेटीन पण. हो तू भेटली ना मला आता. किती थांबायला लागलो मला तुले बापा बाबा, किती पेपल पापड बेला लागले. कुठे आहे कुठे आहे कुठे आहे बापा, वाट पाहू थांबू थांबू थंडागार झालो मी. चाल बापा लवकर आता. शेवटी आपला मेळ आलाच ना. वर्षाचं लिखित आहे ते आपल्या जे होतं नशिबात ते भेटूनच राहिलं आता आपल्याला.
चला बापा गप्पा नका मारू एवढ्या. हा अजून येईन कोणी तर अजून फसेन आपलं काम. चला लवकर.
झुंबर भाऊ चालता पराठे उपट्याले. म्या घेतली बा उधळी घेतली बा आठशे रुपये एकरानं. बे बाराशेचा आणि चौदाशेचा भाव चालू आहे. तुम्ही आठशे घेतली, कोणाची घेतली बाबा? आपल्या शांताराम भाऊजी दूरची आपण घेतच नाही कोणाची. हा शांताराम भाऊजी घेतली बाबा. बापा मग शांताराम भाऊजी घेतली तुला आठशे ना, बस स्वस्तच पाहिजे शांताराम भाऊले. तर काही भाव घेऊ तर पाहायला पाहिजे बाबा येळपटा. हं, आठशे घेतलेली आहे पराठी, बाराशे आणि चौदाशे भाव चालू आहेत ना सध्या गावात. आणि ते बी शांताराम भाऊजी बघायची पराठी आले का उपट्या उपट उपट्टा उपटाले का धुपूट पळते माणसाचं. भाऊ शांताराम भाऊजी महागार पैसे आहेत ना, तसं तो माणूस आला मा घरी घरा पराठी घ्यायला लागते आणि पैसे काटून देणं. मग आता काय बा स्वस्त मस्त घ्यायला लागते बा, अरे रात्री कामात पडते ना तो माणूस माय. आणले का तुला घाटा घेतला करून लेका मुतल्या तू खरं नाही रे बा, आपण काही येत नाही बा त्याबरोबर. हो हो गड्या हो. अरे बा भूषण काऊन नळा वाचून राहिला बा त्या बुढीनं मा वाळगं पाठवून लावलं ना रे गड्या. काय रे बा बेकार रे ते छेडली काही खरी नाही का? हो ले का लय लय बोगस काम करू राहिली त्याच्यासाठी. हा मा वाळगं बाटलं ले का? काय झालं काऊन बाटून राहिलं वाळग? काय असं काय केलं त्या बुढीनं? अरे बाबा काय काय डोंगरा गिंगऱ्यात नाही आणला रे बा तटीचा बुढीनं. बाबा डंगऱ्या डुंगऱ्या काय रे बाबा, बुढीले बुढी येऊन राहिले भेटायला रोज. हो हा बुढीनं काय सुरू केलं काय माहित बाबा, तरी रोज नवीन नवीन असते कोण ना कोणी बुढीला भेटेल. हा माई गाडी तर पुढच्या चक्रात पडेल बा. हा सांग बा असे धंदे चालू आहेत माझ्या वाळग्या. कसं आहे भाऊ त्या बुढ्यानं आणली ना गावात हे बुढी. हा मग आता तुमच्या वाळ्यात होती नाही तर काय नाव आहे? हा त्या हिसकी आता दोघे बापले का काळा दिले बाई. हा त्यांना राहू द्या. हा पार्टनरशिप जमवान त्याच्या.
बा Shivlal भाऊचं आता आहे तर जमलं मग गिराईक वर गिरायकी गिराईक वर गिराईक कमाई बी आहे. हा साऱ्या गोष्टी पद्धतशीर आहे. आता Shivlal भाऊने जाणे लागेल ते बुडी गावात का अरे भेटत असतील मग काय ना काही. हो मी काय बोलून राहिलो तुम्ही काय बोलून राहिले मी सिरियस विषय बोलून राहिलो की गड मा वाळगं बाटलं. हा पण तुम्ही रे भाऊ काहीच काहीच बोलून राहिले. आता मा बुड्याच्या गलती झाली बाबा ते पण मा बुड्यानं काय असं करायला दिलं दिलं वाळगं. हा सांगा बा हे सोपते का त्या बुढीले? अरे भुसण्या त्या बापाची सोबती नाही बाबा ते चोरी एका ठिकाणी हा मारामारी एका ठिकाणी बुडे लोट्यात एका ठिकाणी बुडे सोबत लग्न करून द्या एका ठिकाणी साऱ्या गोष्टी त्याने एका ठिकाणी एक रवक्या गेल्या त्याची मिली बघत असेल त्या बापाची आणि तू मोठा आधी तोंड वाचून राहिला मा वाळगं बाटलं मा वाळगं बाटलं. बापाची सोबती नाही का असे धंदे करते का मग कुठे बी? हा रोजचे नवीन नवीन होऊन राहिले थोडीसा बुडे बाडे. हा मी तर म्हणतो मा वाळग्यावर कब्जाच करते रे बुडी आता काय खरं नाही भाऊ नार करते बुडी वाळगं माय. नाही बाबू मागे पुढे पाहू नको त्या बापाला जाय सांग लवकर झटकनी हा नाही तर मग कसं वाळग काय होईन बरं तुया. हो मा बाप तर मा म्हटलं शब्द नाही ऐकत मा बाप म्हणते तू बावनास म्हणते हा तू काही बदनामी करतो म्हणते त्या बुढीची. बाबू भुसण्या त्या बापाला साऱ्या गोष्टी माहित आहे. तू काल डोक्याला ताप घेऊन राहिला बा घेणार देणार रे हा डोकं लावून राहिला आले का पागला आणि फिरून राहिला इकडे तिकडे मा वाळगं बाटलं वाळगं बाटलं त्या बापाची सारी मिली भगत आहे तडसा डोकं नको वाजा. म्हणून तर राजा मा बुडा ऐकून नाही राहिला माझी गोष्ट. मा बुड्याने मी तीन खेप सांगितलं की बाबा असं असं आहे बरं आपल्या वाडग्या असं असं आहे बरं हा रोज दोन तीन बुडे नवीन येतात पण काय भाऊ हा मा बुडा ऐकतच नाही गोटच घेऊन नाही राहिला. चालतं काय आपण शूटिंग काढू त्या बुड्या बुडीची काय करून राहिला काय नाही हा काय ये आणि पुरा पचका करून टाकू का चालतं का दाखवता का आम्हाला? आणि मग चाल चाल. हो मित्र व्हिडिओला लाईक करा शेअर करा नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा बरं.
अरे मोठा या उन्हात कसं होईन रे आपल्याला खतखत खतखत करून राहिलं का नाही काय? हा गरम किती करून राहिलं ऊन किती तपून राहिलं का होईन. अरे घामाचे लोट पैती यंदा तू काय सांगून राहिला झाडच नाही ठेवले लोक येणं. हा झाडं असली कशी थंडावा झाली ते जरासा पण झाडच नाही राहिले तर काय हं? हावले का झाडच नाहीत बा. का रे मग आपण यंदा पावसाळ्यात झाडं लावशील का सायाची हो? उन्हाळ्यात कसं मग आपल्याला बसायला कसं बरं होते मग. अरे बाबा आपण लय झाडं लावशील बाबा आपण लोक ठेवत नाहीत ना बाबा रे. हा कधी रोडच येते हा तो कधी कोणाचं घरच बांधणं येते त्याच्यात सारे उपटून टाकतात हे तोडून टाकतात झाडं लावून फायदा तरी काय. पण तेही म्हणणं तुझ्या बरोबर आहे झाडं लावून बी काही फायदा नाही. हा हे एकदा शेलात ना हे झाडाची किंमतच नाही ना. केवढ्याला बंद्या होत्या का आपल्या वेळेस हं का बंदीत झाल्या गाण फाटी पण आता एक झाड नाही राहिलं सारे वावरच झाले बा. हा काय फोन काय करतो कुठे हिसके घेतो कुठे टोले घेतो फालतू काम ना धाम चुकातली गाण डुकात झालं तर जाऊ दे कोण पाणी घालीन आणि कोण झाडले राहिलेच किती का आपलं आयुष्य आता वीस वर्ष पंधरा वर्ष हा कुठकर मरून जाऊ आपण.
अरे आणि बुडे बा तुमची ते बायको नव्हती का ते बुडी? हा त्या बुडीले दुसरी बुडी येऊन राहिले भेटायले.
माई बायको रे हो कोणती माई बायको?
कमला बुडी ना हो तुमची बायको नाही का ते वाडग्यात राहत नाही का ते? हा तुम्ही नानाल तिथे लग्न करून हा ते ते बुडी.
तुम्ही ना हवा रस्त्यात नाही पादवली का तुम्ही ते? आणि ते Shivlal म्हट्याच्या घरात घुसलती ते बुडी, ते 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 बुडी त्या वाळग्यात. हा, रोज बुडी येऊन राहिली त्या बुडीला भेटायला.
भाऊ मा नाव नाही घ्यायचो, माझी बायको फायको काही नाही हा ते. हा अशीच होती ते. हा बोगस बाई आहे ते, बार घरचं पाणी प्यायला ते बोगस आहे ते. काही बोलता का रे लेको? हा काल येतील त्या बुडीले बुडे भेटायले काही आपलं. हा त्या बुडीचीच तर खायची सोय नाही आणि चालले तुम्ही बुडे येऊन राहिले भेटायले, बुडे येऊन राहिले भेटायले, साऱ्या गावात लावलं माजन करणं. हा आम्हाला काल सांगायला येऊन राहिले तुम्ही?
बापा खरं ना आम्ही आमच्या डोळ्यानं पाहिलं ना बापा, तो रोज बुडा आलता ना, आम्हाला रस्ता विचारला त्यानं, आम्ही वाढ गेलो गेलो बापा त्याच्या मांग मांग. हो तिकडे जायला तो बुडीले भेटायला त्या कोपऱ्यात नेलती त्यानं बुडी.
मोठा हे काय तर अरे बापा कसं रे हे पुरी बताला ना रे गडा हे लगा आपला पुरा डांगरा फसला आता रे बापा. हे बुडे बोलून राहिली म्हणतात वाडग्या. सांगा आता हा काय परिस्थिती आहे गड्या. हे तो लेका परेशानीच काम आहे बा. मी तर म्हणतो लेका तुंदर वागुलीस तीन डॅनी लेका बसलं का तुझे घर तर लेका बसलं का? हं आव जाव घर तुम्हालाच झालं असतं लेका, बेकार नाच होता लेका. तू घरी नसला की तिनं पुरा चानसच मारला तर बडा. काही खरी नाही रे गाड्या ते बताला लेका. छायाची पहिले आता गावातून पहिले काढून द्यायला लागते, नाही तर आपल्या गावाचं नाव बदनाम करून टाकीन भोसडीची हे. हा बुडेन बाडे बोलून हा हे का धंदा करी जागा आहे का? आमचा गाव का धंदा करणार आहे का? सायाजीला काढून द्यायला लागते गड्या, काही खरं नाही.
राजा बुडे बा तुम्ही राजा चानस सोडला, राजा बुडी दिली सोडून पाहणं. हा दुरून दुरून लोक येऊन राहिले बुडीला भेटायले आणि तुम्ही राजा जागच्या जागी दिली बुडी सोडून. काय माणसं आहे राजा तुम्ही, हा कसे हो तुम्ही?
आबा थंड पडले ना रे, <laughs> आबा गरम नाही ना.
घेणार तिकडे बुड्डी बुड्डी करून आले नाही का? कोणती बुडी कोणता बुडा दिला म्या सोडून दिले. हा तिथं माझा काही संबंध नाही. हा हा चालले लावले बुडी बुडी करणं. हा निघा तू भेजा ना हो माया.
हो बुडे बा चाललो, तुमची बुडी तिकडे पाहणं, बुडाई सोबत ऐशकू राहिली ना.
हो काल्या, हा बुडा मारीन बरं आपल्याला.
अरे सायाजी हो बुडी बुडी करता का रे? काय गड्या डॅनी चालतं का पाहतं का काय करून राहिली सायाजीचं? नाही तर ती कमळल्याला लाथा मारू आपण. त्या कायले जाता आपण घेणार देणं आपला आणि तिचा काय संबंध आहे रे बा? सोडून देतो विषय. हो आपल्या जायचं नाही तडीचा बिलकुल नाही, तोंड नाही पाहायचं तिथं.
हो तुम्ही किती दिवसाचे भेटले नाही बापा. हा किती दिवसाचे भेटले नाही, पण तुम्ही ना शोध लावलाच पण माया. हा पत्ता लावत आलेच तुम्ही माया, पण घेत घेत आलेच पण तुम्ही माया. हा मला वाटलं नव्हतं बा तुम्ही येसाल म्हणून, पण बरा लावला शोध तुम्ही ना.
जाय ना बापा मले या तर लागीनच. हा हा आलो बापा तुले झांबलं झुमलं हं, याले विचार त्याले विचार. तुले तर कसं एक तर पटतच नाही तुले. तुले पाहिजे सतराशे साठ, हा झाला की तो, तो झाला की तो. आणि तुले काही आमची आठवण येत नाही, आम्हालाच आम्हालाच तुझी आठवण येते.
काही नका बोलू ना बाबा, सतराशे साठ म्हणून राहिले तुम्ही. हा तुम्हीच मला आवडता, तुम्हीच माझ्या मनात आहे. हा आणि तुम्ही काही बोलता फक्त.
मी आवडतो तुले म्हणून हा झाला की तो नवरा करतो, तो झाला की तो करतो, हा, त्याची जिरवली की तिसरा करतो, त्याची जिरली की चौथा करतो. हा एक एक फेरत चालली सात आठ केले नदलो. हा तरी मीच आवडतो तुले. हा मी आवडलो असतो तुले तर तू माझ्या घरून सोडूनच नसती गेली मुली.
न खरं सांगतो मी तुम्हाला, मला तुम्ही की नाही मनापासून खूप आवडता, खूपच. म्हणजे तुम्हाला पाहिल्याबरोबर कसं तुम्ही माझ्या मनातच घर केलं होतं. टकलू पैलवान, I love you Taklu.
पुन्हा शिकवलं हो तुले आता. हा I love you वर गेली. हं? काय पिक्चर गिक्चर पाहत असतात जास्त, मोबाईल आटते तुझ्याजवळ. हा मला काही फोन म्हणे लाहत नाही का? व्हॉट्सअप दिसतं बोल बोलत नाही तुम्हाला सोबत का वा?
अव माझ्याजवळ मोबाईल फोबाईल काही नाही. मी की नाही गावा गेली होती तर मग कसं बस स्टँडवर थांबली होती, तर एक पोरगा आणि एक पोरगी ते उभं होतं, ते इथं चालू होतं गुलू गुलू I love you I love you करणं. मग मला समजलं ते, म्हणून मी लक्षातच ठेवलं ते.
तिच्या इकडे एकही बावन नाही गावात कोणी. हो हे डोंगरी म्हणून हात जोडा ना. हा ना तुले चेत्री आहेस बापा, तास आठवण राहते तुले. हो हे बऱ्या गोष्टी आठवण राहतात तुले. हो I love you ढमो कंटमो.
पण एक सांगू का हो तुम्हाला, मी या गावात येऊन की नाही लस फसली राव. मला जाता येत नाही कुठे, नेता येत नाही कुठे, म्हणजे लस पंचायतच झाली ना माई. लय गाव बदमाश आहे बापा हे.
बस झाल्या ना तुझ्या पांचट गोष्टी इकडल्या तिकडे ऐकू ऐकू माझ्या कान पिकले सारे. हा ज्यासाठी येला आपण. हा तू बाहेर बसलो तर अंगणी आपण घरात का आलो? हा मोठी खाली आलो आपण. हा चाल ना लवकर झटकनी, तर मी लय दिवसा उपाशी हा. हा हा, जीव घाल ना मले लवकर झटकनी.
एवढी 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 घाई असते काय? थांबा ना बापा जराशी, हा जराशी थांबा ना.
ठीक थांबवतो बा तू मले दोन घंटे झाले नव्हते बसेला आम्ही. चालू जाय तू इकडली काय कथा सांगतो का तिकडली सांगतो का इकडली रामायण सांगतो इकडे महाभारत सांगतो. हा सांगू सांगू माझ्या कान पिकले ना सारे. त्यासाठी कसं जे जे गोष्ट करायची ते करू झटकनी निघून जातो मी. हा आणि तू माझं हाजून निघून आले.
थांबा ना बापा, थांबा ना. किती दिवसातून भेटले तुम्ही आता मला? हा किती दिवसातून भेटले, मला बोला वाटून राहिले तुमच्यासोबत, गप्पा मारा वाटून राहिले, आणि तुमची घाई चाल चाल लवकर, मग मी जातो निघून उठून. तुम्हाला एवढी घाई झाली का निघून जायची उठून? थांबा ना आता.
पण कोणी आलं गेलं तर घोर होईन ना बापा. तूच तो परक्याच्या ठिकाणी राहतो. हा अजून हं, बोंबाटा होते ना, तूच तर म्हणतोय गावात माझा फालतू कसं. हं चटकन कसं उरकलं आपलं निघाले. हं.
कोण घेऊन हो बापा, कोणी येत नाही अटी. आपण अंदर बसेला, बाहेरूनच चालले जातात कोणी आलं तर. माहित आहे त्याले हे बुढी कशी बाहेरच असते म्हणून, बाहेर नसली की समजून जातात ते कोणी नाही म्हणून. जाऊ दे, टेन्शन नका घेऊ एवढं तुम्ही.
अरे Shivlal आवाज येऊन राहिला की नाही बुढीचा जो कोण ना कोणी बसेल आहे गाड्या बुलबुल चालू आहे यायचं.
काय बुढी आहे कोण ना कोणी मी आला का? आलो वाटते कोणतरी आवाज येऊन राहिला.
काही कोणी नाही ना व, ते कोणी येत नाही, तुमचे कान वाजून राहिले असते. अटी कोणी येणार नाही काही.
लवकर उरकून लवकर झटकनी ये. तुला टाइमपास करतो बा. मग मला मोकळं करवा दळार गणीचं मला एक तर काही झाली. चाल ना लवकर.
थांबा ना हो तुम्ही, थांबा ना. हं, एवढी घाई काऊन करून राहिले तुम्ही? अटी कोणी येत नाही ना, गप्पा मारा ना तुम्ही माझ्यासोबत. हं? किती दिवसातून तर भेटले यार तुम्ही. हां असे करून राहिले, चाल लवकर चाल लवकर, कसं गड्या हे होय?
हा शांताराम भाऊ Shivlal भाऊ आम्ही म्हणू की नाही बुडे बुडा वेळेला म्हणून भेटायला तुम्ही म्हणा खोटंच आहे. हा आवाज आहे का आता आवाज?
न्या, हा, पाय बुडीन काय नोकरी लावले गावात करणं तर.
बुडी तर लयच बावन निघली रे वळ्या, बुडी आणून राहिली गावात. अरे लगा घाबरायला का तुझ्या आबा फसला होता रे गळ्या.
बुड्याच नाव नको काढतो तू. हा आगल्या ठिकाणी नाव नाही घ्यायचं महाबाचं सांगून तुला, त्या बुड्याचं आपलं अजिबात पटत नाही. हा हे काय आता हे मोडा लागेल काय आता भानगड या बुडीची.
हो चाल ना झटकनी, हा मला मोकळं कर ना तू. हं, अशी काऊन करून राहिली तू? हा गप्पा गप्पाच करून राहिली बा, कसं झटकनी. हं मला जा लागते ना. हा लवकर ले करून मग गप्पा मारून आपण. हा चाल ना लवकर.
नाही ना, पहिले गप्पाच मारू आपण, मग दुसरं काही होईल. हां पहिले गप्पा मारा बरं तुम्ही माझ्यासोबत. हं? किती दिवसातून भेटले आणि गप्पा नाही मारू राहिले आणि काही नाही.
काय रे Shivlal घाल बुडी घरात कोणाच्या. हा साल्या लोफर कामं करतं हे बुडी घातली घरात त्या बुड्याच्या. हे पाय अशी आहे बावन ही साऱ्या गावाची. अरे ह शिवल्या पाय कशी बोलून राहिली तर रगे हे.
पण मी काले घालू कोणाच्या घरात बापा, तेच तर माझ्या घरात घुसेला राजा, काय सांगू मी. हा परेशान लावलं त्या बुडीनं करणं. हे पाहणं आता मा वाळगं पाठवलं नाही बुडीनं, सांगा आता. हा हे थेरं करायला दिलं का तुम्हीच तर म्हणा वाळग्यात राहीन बुडी, ह्याची नाटकं करून राहिली वाळग्या. सांगा कशी का वागू, कशी का ठेवू मा वाळग्यात बुडी.
आगाऊपणा करायला ना आणली ती बुडी मोठी गावात. ह पाय आता ह हाय झाला धिंगाणा गावाचा सारे. का रे आले का Shivlal जरासं डोकं वापरत जा, अगं करत नको जा, जो कमी करत जा जरासा.
तरी आलो आलो कोणतरी आवाज येऊन राहिला मला. हो
काही नाही आलं ना कोणी, अटी कोणीच येत नाही ना. आता मी अटी रोजच बसतो की नाही, हा कोणीच येत नाही बा रोजही.
काय घे चाय घे तू, पुन्हा कोणी नक्की आलो तुला सांगतो, मला आवाज येऊन राहिला ना बाहेरचा.
येऊ द्या ना, कोण आहे तर. हा आपण का चोर आहो काय? चोर आहो का आपण?
काय रे का काय बुडी बाहून आहे तर का काही बोलते रे.
मला तर खोटंच वाटे आम्ही सांगतो. हा बुडा आणला बुडीनं, बुडा आणला बुडीनं. ती म्हणा नाही हे पोरे काही बोलतात काही बोलतात. न्या आता पहा तुम्ही ऐका तुमच्या कानानं. हं, काय आहे तर.
जाऊ दे बाबा, हे काही खरं दिसून राहिलं चिन्ह या बुड्डीचं, बेकार राहिले काय बुडी. मित्र व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा बरं. उर्वरित भाग आपण उद्या बघणार आहोत.
Kiran Remix.